कारण आमच्या मुलांकडं जाती एकसष्ट वर्षाचा पुरावा नाही आहे महत्त्वाचा म्हणजे, कारण आमचे आजोबा पणजोबा ते अशिक्षित होते, ते काही शिकू शकले नाहीत, कुठे शाळेत जाऊ जाऊ शकले नाहीत. आता हे काय जातीचा दाखला काढायला गेल्यावर तहसील कार्यालयामध्ये फक्त एकच प्रश्न विचारतात की पुरावा काय आहे, आणि जर पुरावाच नसेल तर आमच्या मुलांचा जातीचा दाखला नाही. त्यासाठी आमच्या दोन तीन मुलांनी आत्महत्यासुद्धा केली सर.
अरे वा.
दोन हजार एकोणीसला एक मुद्दा मांडला, राम सुत राम सातपुते साहेबांना आम्ही निवडून दिलं.
बर.
प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस मोहिते पाटलांना सहकार्य केलेलं आहे त्या ठिकाणी. आणि पडळकर साहेबांनी आमचा मुद्दा फक्त एकदा सभा सभागृहात मांडला तर आमचा निम्मा समाज त्यांच्या पाठीमागे गेला. मी आता थांबू शकत नाही, कारण विधानसभा झाली की नंतर आम्हाला माहीत आहे की आमच्या समाजाकडे कोणीही लक्ष देणार नाही.
पुढचं पाठ मागचं सपाट असं असताना.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं मोहिते पाटलांनी की बाबा आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आज अजून सहकार्य त्यांचं आहे, पण जेवढं आम्हाला पाहिजे होतं सहकार्य म्हणजे आमच्या मुलांचं वगैरे ते, आणि आमची मुलं त्यांच्या संस्थेमध्ये शिकत असून आमच्या मुलांना जातीचे दाखले नाहीत हे त्यांना स्पष्ट कळत असून जर त्यांनी पाऊल उचललं नसेल तर मग आम्हाला वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे.
Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये मी विजय पुजारी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर आगामी विधानसभाच्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरत असताना असे अनेक समाज आहेत की ज्या समाजाकडे प्रा प्रामुख्याने दुर्लक्ष केलेलं दिसतोय, ते समाज अजूनही इतर समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेले नाहीत. खरं तर अशा समाजाकडे कुठेतरी का दुर्लक्ष होतोय किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत किंवा त्यांच्या प्रमुख अडचणी काय आहेत आणि त्यांच्या समाजाचं नेतृत्व करायला कोणी आहे का किंवा कशा पद्धतीने तो समाज आहे. माळशिरस येथील अ, श्रीनाथ शेंडगे हा युवक खरं तर त्यांनी समाजाचं नेतृत्व करतात, त्या नंदीवाले समाजाबद्दलची अधिक माहिती त्यांच्या त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करू करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, पहिला प्रश्न, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी श्रीनाथ शेंडगे, राहणार उमरे वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं.
मी एक नंदीवाले समाजाचा एक तरुण नेतृत्व करतोय सध्या चालूला.
हं.
सध्या चालूला आमच्या समाजावर जी वेळ आलेली आहे, सध्या आमच्या समाजाकडे कोणीही राजकारणी, मी सध्या जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये.
पद कोणतं आहे तुमचं तुमच्याकडे सध्या? बरं.
आणि आमच्या समाजाचं जे नेतृत्व आज सध्या कोणीही करायला ज्येष्ठ व्यक्ती नाही. माझ्या समाजातील मी एक सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, त्याच्यामुळे ते
थोडंसं थांबवतो तुम्हाला. नक्कीच. अ, याच तुमच्या नंदीवाले समाजाबद्दल पार्श्वभूमी काय सांगाल किंवा कशा पद्धतीनं तुमचं समाज आहे किंवा तुमच्या समाजाचं काय सांगाल तुम्ही?
नंदीवाले समाज हा प्रामुख्याने तर तीस चाळीस वर्षापूर्वी आमची समाज हा भटकंती करत होता. पहिले जसा धनगर समाज हा भटकंती करत होता त्याचप्रमाणे हा आमचा नंदीवाले समाजसुद्धा भटकंती करत होता. आता तो समाज आमचा स्थिर झालेला आहे. आमची मुलं शिक्षणाकडे वळलेली आहेत. त्याच्यामुळे आमच्या मुलांना काही अडचणी येत आहेत, त्याचा खुलासा आपण करूच.
निश्चितपणे तुम्हाला पहिला प्रश्न माझा हे असेल की एकंदरीत तुम्ही असं सांगितलं की दुर्लक्षित आहे, तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमचा समाज कशामुळे दुर्लक्षित राहिलेला आहे आणि वंचित का राहिला आहे असं तुम्हाला वाटतंय?
सध्या तर सर परिस्थिती अशी झालेली आहे की आमचा समाजाचा फक्त मला तर असं वाटतं की वैयक्तिक की फक्त मतदानासाठी आमच्या समाजाचा उपयोग केला जातो आहे. कारण आमच्या मुलांकडं शिक्षणासाठी आम्ही एन टी बीमध्ये आहे, पण तरीही आमच्या मुलांना आमच्या मुलांना ओपनमधून फी भरली घेऊ भरून ते पुढील शिक्षण घेतलं जातं आहे.
बरं, सोयीसुविधा असेल की सोयीसुविधा.
कारण आमच्या मुलांकडं जाते एकसष्ट वर्षाचा पुरावा नाही आहे महत्त्वाचा म्हणजे, कारण आमचे आजोबा पणजोबा ते अशिक्षित होते, ते काही शिकू शकले नाहीत, कुठे शाळेत जाऊ जाऊ शकले नाहीत. आता हे काय जातीचा दाखला काढायला गेल्यावर तहसील कार्यालयामध्ये फक्त एकच प्रश्न विचारतात की पुरावा काय आहे, आणि जर पुरावाच नसेल तर आमच्या मुलांचा जातीचा दाखला नाही. त्यासाठी आमच्या दोन तीन मुलांनी आत्महत्यासुद्धा केली सर.
अरे बाबा, मग असं असताना तुमच्या भागातील किंवा तुमच्या तालुक्यातील माळशिरस माढामध्ये तुमचा जास्त समाज आहे, असं असताना तेथील स्थानिक नेते अनेक मातबर घराणे देखील आहेत, स्थानिक नेते आहेत, त्यांचं तुमच्या समाजात योगदान नाही का? योगदान किती आहे असं तुम्हाला वाटतंय?
आता सर मला तर वाटतं की योगदान हे शून्य आहे, कारण त्यांनी जर केलं असतं तर ही वेळ आमच्यावर आली नसती, महत्त्वाचा विषय. कारण आम्ही प्रत्येक वेळी त्यांना सहकार्य केलं.
बरं
आता दोन हजार एकोणीसला मी स्वतः होतो त्यावेळेस, दोन हजार एकोणीसला एक मुद्दा मांडला, राम सुत राम सातपुते साहेबांना आम्ही निवडून दिलं.
बरं
प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस मोहिते पाटलांना सहकार्य केलेलं आहे त्या ठिकाणी. आणि पडळकर साहेबांनी आमचा मुद्दा फक्त एकदा सभा सभागृहात मांडला तर आमचा निम्मा समाज त्यांच्या पाठीमागे गेला. असं फक्त हे मतधिक्यासाठी आमचा वापर करून घेत आहेत. प्रत्येक वेळेस निवडणुका आले की आमच्या लोकांचं ब्रेन वॉश करायचं आणि आपल्या मागं वळवायचं, हे काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
आणि समाज पण तसा असल्यामुळे मागे जातोय.
आणि कसं आहे, आमचा समाज अशिक्षित आहे, त्याच्यामुळं आता वीस टक्के समाज फक्त आमचा शिक्षित झाला आहे. पूर पूर्ण समाज आमचा अशिक्षित होता. त्याच्यामुळे आता नेते मंडळी म्हणले की तू हे कर, तर त्यांनी हे करायचं. आता आमचा समाज सगळं सुधारलेला आहे. तो काय म्हणतोय, आता मी आमच्या समाजाचं नेतृत्व करतोय, आमचा समाज म्हणतोय ठीक आहे आम्ही तुमच्या मागं चालू, तुम्ही सांगा नवीन पिढी कशी सांगेल तसं आमचं ज्येष्ठ मंडळी आमच्या पाठीमागे आहेत.
असं असताना एकंदरीत तुमच्या समाजाचं खरं तर अ, दुर्लक्षित झालेलं आहे किंवा उपेक्षित वंचित समाज राहिलेला आहे. मग असं असताना तुमच्या समाजानं असं आता सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटतोय, धनगरांना एस टीमध्ये घ्या म्हणून खरं तर पंढर सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरमध्ये अनेकजण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. असं असताना पाठीमागे अ, तुमच्या समाजाचं कोणत्या प्रकारचं आंदोलन किंवा मागण्यासाठी आमरण उपोषण किंवा आंदोलनाचे प्रकार झालेत का?
नक्कीच सर, आमचं दोन हजार एकोणीसला आझाद मैदानावर उपोषण झालं होतं आमच्या समाजाचं.
बरं.
त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब, आजी मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं, आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्या ठिकाणी तुमचा मुद्दा किंवा तुमचे जे प्रश्न आहेत त्यावेळेस सोडवू. अजून पण त्याच्यावर काय कार्य झाले नाही. फक्त त्यांचं आम्ही विचार करतोय की फक्त मताधिक्यासाठी किती दिवस त्यांनी आमचा यूज करावा अजून, हे आम्ही पाहतोय. पण यावेळेस विधानसभेला आम्हाला नक्कीच वेगळं पाऊल उचलावं लागेल शंभर टक्के.
सरकारनं काहीच आंदोलन अंमलबजावणी केली नाही का?
आम्ही तीन आंदोलने केली. आमच्या स्वतःच्या मत मतदारसंघामध्ये तहसील कार्यालयाजवळ आम्ही आंदोलन केलं, ते पण त्यांनी फेटाळून लावलं. आम्ही आझाद मैदानावर केलं, ते पण त्यांनी स्थगिती दिली त्याला पण. आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जायचंच फक्त बाकी राहिलेलं आहे असं मला वाटतं त्या ठिकाणी.
असं असताना खरं तर पाठीमागच्या काही दिवसांमध्ये आपल्या देशाची संसदेची म्हणजे लोकसभेची अ, निवडणूक पार पडलेली आहे आणि असं असताना लोकसभेमध्ये तुमच्या समाजाची माढा विधानसभा तुमचा येतोय, तर त्यामध्ये तुमची भूमिका काय होती आणि कोण कोणाच्या पाठीमागे प्रामुख्याने तुम्ही राहिला?
माढा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने आमचं पावणे दोन लाख मतदान आहे लोकसभेसाठी. त्यावेळेस आम्ही तो पक्ष बघितला नाही आहे, त्यावेळेस आम्ही फक्त तो व्यक्ती बघितला आहे. विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आमच्या इथं मतदारसंघामध्ये भरपूर कामे केलेत, त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने आठ ते दहा लाख रुपये घालवून आमच्या समाजाच्या प्रचारासाठी, त्यांच्या प्रचारासाठी मी आमच्या समाजात फिरलेलो आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आम्हाला असं त्यांच्याकडून विश्वास आहे की ते आमची कामं करतील. पण आम्ही आता थांबू शकत नाही, कारण विधानसभा झाली की नंतर आम्हाला माहीत आहे की आमच्या समाजाकडे कोणीही लक्ष देणार नाही.
पुढचं पाठ मागचं सपाट असं असताना
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं मोहिते पाटलांनी की बाबा आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आज अजून सहकार्य त्यांचं आहे, पण जेवढं आम्हाला पाहिजे होतं सहकार्य म्हणजे आमच्या मुलांचं वगैरे ते, आणि आमची मुलं त्यांच्या संस्थेमध्ये शिकत असून आमच्या मुलांना जातीचे दाखले नाहीत हे त्यांना स्पष्ट कळत असून जर त्यांनी पाऊल उचललं नसेल तर मग आम्हाला वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे.
हा झाला मुद्दा लोकसभेचा. खरं तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आगामी विधानसभा काही महिन्यावर किंवा एक दोन महिन्यावर आमदारकीच्या निवडणुका येऊन ठेपलेत. असं असताना तुमची विधानसभेची भूमिका काय असेल किंवा तुमचा समाज कोणत्या पक्षाकडे राहील किंवा काय वातावरण असेल तुमच्या या भागात सगळ्या?
आता सध्या तर माझं माळशिरस मतदारसंघामध्ये एक लाख प्लस मतदान आहे, माढ्यात पंच्याहत्तर हजार प्लस आहे.
बरं. हम्म.
तर नक्कीच यावेळेस आम्ही विधानसभेला, आता मी आमच्या ज्येष्ठ व्यक्तींना काही काही जणांना सांगून ठेवले की हां समाजातील की नेते मंडळी घरी आले की त्यांना म्हणायचं सर तुम्हालाच मतदान करतो, साहेब तुम्हालाच मतदान करतो.
हम्म. समाजातील. हम्म, हम्म,
ज्या वेळेस मतदानाची वेळ येईल त्यावेळेस आम्ही जो निर्णय घेऊ त्या ठिकाणी हां एकमताने त्याला आम्ही तो मतदान करू.
हम्म. एकमत.
आणि यावेळेस आम्ही कोणत्याही ब्रेन वॉशला किंवा कोणत्याही हे इमोशनल झा करण्याचा प्रयत्न केला तर आमचा समाज त्याला बळी पडणार नाही. यावेळेस शंभर टक्के जो आमच्या समाजाचं काम करेल त्याला आम्ही शंभर टक्के ह्यावेळेस पाठिंबा देऊ.
निश्चितपणे हे करत असताना किंवा ही भूमिका अ, तुम्ही स्पष्ट करत असताना कोणते निकष असतील की बाबा अमुक अमुक या पक्षाला किंवा या उमेदवाराला, तशा पद्धतीचे कोणते निकष लावून तुम्ही त्या संबंधित पक्षाला किंवा उमेदवाराला पाठिंबा द्याल, त्याबद्दल काय?
आता सध्या तर सांगू शकत नाही, पण ज्यावेळेस उमेदवार जाहीर होईल त्यावेळेस जो आमच्या पक्षाचं काम करेल असं योग्य वाटेल त्या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
म्हणजे अजून तुम्ही भूमिका जाहीर केलेली नाही.
ही फक्त आमच्या समाजात आम्ही गुप्त भूमिका ठेवलेली आहे, कारण आम्ही आमच्या समाजाची भूमिका यांच्यापुढे जाहीर केली तर यांनी आमच्या समाजाचा ब्रेन वॉश करून दुसरा निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं त्यांनी ज्यावेळेस घोषित करतील त्यावेळेस आम्ही त्यांना उत्तर देऊ.
निश्चितपणे आपल्यासोबत बोलण्यासाठी होते अ, श्रीनाथ शेंडगे. खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये राहतात आणि एकंदरीत नंदीवाले समाजाच्या काय भूमिका आहे किंवा काय अडचणी आहेत हे एकंदरीत यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतं आहे. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष ओलांडून गेले तरी पण अ, जी गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटत नाही तीच जे काय त्या समाजाची मूलभूत गरजा असतील किंवा मूलभूत समस्या ते अजूनही सुटलेल्या नाहीत असे एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून अ, स्पष्ट होतोय. खरं तर ही अभिमान निश्चितपणे अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाही, ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे ती गोष्ट अभिमानाने सांगू शकत नाही असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतोय. कॅमेरा पर्सन व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Malshiras.